विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आरोग्यसेवक व्हायचं आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, मागील वर्षीपर्यंत कशाप्रकारे होते, ज्यावेळेस आरोग्य सेवकची भरती येत होती त्याच्यामध्ये कोणीही फॉर्म भरू, 10वी पासवरती कोणीही फॉर्म भरू शकत होते. आर्टवाले, कॉमर्सवाले, सायन्सवाले, किती शिक्षण झालेले असेल तरी देखील फॉर्म भरू शकत होते. 10वी पासवरती याची अट ठेवण्यात आलेली होती. परंतु आता सरकारने याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर बदल करण्यात काय आलेला आहे? आधी लागत होतं फक्त 10वी पास, 10वी पासवाले सर्व उमेदवार याच्यामध्ये पात्र होते. परंतु आता काय पाहिजे? तुम्ही 12वी सायन्स पास पाहिजे. आर्टवाले, कॉमर्सवाले त्याच्यामध्ये फॉर्म भरू शकत नाही. तुम्ही 12वी सायन्स पास पाहिजे. सोबतच तुमचा एक वर्षाचा SI course झालेला पाहिजे, म्हणजे डिप्लोमा झालेला पाहिजे. SI म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर असे म्हटले जाते. याच्यामध्ये आरोग्य सेवकमध्ये काय कोणकोणते तर बघू शकता, आरोग्य सेवक पुरुष, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक, त्याला या ठिकाणी आरोग्य निरीक्षक असे देखील म्हटले जाते, स्वच्छता निरीक्षक असे देखील म्हटले जाते. ह्या वेगवेगळी ही पदे आहेत. आरोग्य सेवक, आरोग्य निरीक्षक, त्याला स्वच्छता निरीक्षक म्हटले जाते आणि आरोग्य पर्यवेक्षक अशी वेगवेगळी जी पदे आहेत त्यांच्यासाठी सर्वांसाठी हा कोर्स करावा लागणार आहे. एक वर्षाचा कोर्स आहे, त्याला एक वर्षाचा आरोग्यसेवकचा डिप्लोमा असे देखील म्हटले जाते. आणि त्याला देखील एक अट आहे. ती अट अशी आहे की शासनमान्य संस्थेकडून या संस्थांमध्येच आता शासनाने काही दोन PDF जाहीर केलेले आहेत. किती? दोन PDF या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. त्याच्यामध्ये एका PDFमध्ये किती, एका PDFमध्ये 15-16 संस्था आहेत, त्यांच्यामध्ये तो डिप्लोमा केलेला पाहिजे आणि दुसऱ्या PDFमध्ये 15-16, जवळजवळ 30+ संस्था शासनाने जाहीर केलेल्या आहेत, त्यांच्यामध्येच ते कोर्स सादर केलेला पाहिजे. आता या GRमध्ये काय म्हटलेलं आहे? उपरोक्त संदर्भे विषयास अनुसरून आरोग्य कर्मचारी पुरुष, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक या पदासाठी स्वच्छता निरीक्षक हा कोर्स आवश्यक आहे. आणि हा कोर्स किती दिवसांचा आहे? एक दिवसाचा, म्हणजे सॉरी सर, एक वर्षाचा आहे हा कोर्स, तुम्ही लक्षात घ्या. आणि हा कोर्स वेगवेगळ्या ठिकाणी, काही ठिकाणी 15,000 फी आहे, काही ठिकाणी 20,000, काही ठिकाणी 25, काही ठिकाणी 30 अशी वेगवेगळी आहे. आता ज्या शासनाने या ठिकाणी 25-30 संस्था जाहीर केलेल्या आहेत, PDF जाहीर केलेले आहे, दोन्हीही PDF आपल्या YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती टाकत आहे. तिथून तुम्ही ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांची नावे आहेत, त्या संस्था कुठे आहेत, त्यांचा ॲड्रेस आहे, त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि आरोग्यसेवक जर व्हायचा असेल, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक सर्व पदांसाठी हा कोर्स तुम्हाला करता येणार आहे. आता कोर्ससाठी सायन्स झालेले असणे गरजेचं नाही. फक्त हे तीन पदे तुम्हाला सांगत आहे, आरोग्यसेवक, आरोग्य निरीक्षक म्हणजे स्वच्छता निरीक्षक आणि आरोग्य पर्यवेक्षक, हे 3 ते 4 वेगवेगळी पदे आहेत. त्यांच्यासाठी तुम्ही फक्त जे आरोग्यसेवक जे पद आहे त्यालाच तुम्ही 12वी सायन्स असले पाहिजे. बाकी तुम्ही या ठिकाणी आरोग्यसेवक, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक जर कोर्स करायचा असेल, 12वी आर्ट झाले असेल तरी देखील तुम्हाला चालेल, तरी देखील तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि या पदांना अप्लाय करू शकता. फक्त आरोग्यसेवकला करू शकता नाही, बाकी ही पदे देखील चांगली आहेत, त्यांना देखील आर्टवाले विद्यार्थी देखील या पदांसाठी अशा प्रकारे या लिस्ट आहेत. बघू शकता, विभाग नागपूर, नागपूरमध्ये सांगली, ठाणे, मुंबई, पुणे असे वेगवेगळे या ठिकाणी बघू शकता हे लिस्ट आहेत. या लिस्ट आहेत, या संस्था जाहीर करण्यात आलेल्या आहेत शासनामार्फत. तेथेच जर तुम्ही या संस्थांमध्येच तुम्हाला कोर्स केलेला पाहिजे तरच तुम्हाला याच्यामध्ये फॉर्म भरता येईल. आता काही वेगवेगळे ज्यांना शासनाची मान्यता नाही असे वेगवेगळ्या संस्था आहेत, तेथे तुम्ही जर हा कोर्स केला, डिप्लोमा केला तर तेथे या ठिकाणी मान्यता भेटणार नाही. त्यासाठी शासनाने दोन याद्या जाहीर केलेल्या आहेत. त्या संपूर्ण दोन्ही याद्या आपल्या YBD Academy Telegram ग्रुपवरती टाकतो, तेथून याद्या बघून घ्या आणि तेथेच तुम्ही ॲडमिशन घ्या ज्या संस्थेला शासनाची मान्यता आहे. याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. आता मुलांचा दुसरा प्रश्न राहील की झेडपीच्या आरोग्यसेवक पदांची जाहिराती कधी येतील? आता झेडपीच्या जाहिराती 2025मध्ये यावर्षी येण्याच्या शक्यता नाही, त्या डायरेक्टली 2026मध्ये एप्रिल मार्चपासून यायला सुरुवात होतील. याच्याबद्दल डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.